27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवासाठी महाराष्ट्र पूर्णपणे सज्ज असून महोत्सवात कोणत्याही प्रकारची कमी राहू नये यासाठी राज्य सरकार युद्धपातळीवर कार्यरत आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. युवा महोत्सवाच्या बोधचिन्हाचं आणि शेकरू या शुभंकराचा शुभारंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून काल केला. त्यावेळी ते बोलत होते. बैठकीला क्रीडामंत्री अनुराग ठाकूर यांच्यासह राज्यातील मंत्री आणि अधिकाऱ्यांनी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून सहभाग घेतला. मोठं यश प्राप्त होईल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. महोत्सवाच्या माध्यमातून देशभरातल्या जनतेला महाराष्ट्राची संस्कृती आणि लोककलेशी अवगत करून देण्याचाही हा प्रयत्न असेल असं ते म्हणाले. या महोत्सवाच्या आयोजनासाठी 22 समित्या गठीत करण्यात आल्या असून महोत्सवाचा प्रचार आणि प्रसार केला जात आहे. अगदी मोठ्या पातळीवर या महोत्सवाचं आयोजन केलं जात असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
शुरू है. मैंने इस बारे में पहले भी अभी कहा कि जोर शोर से हमारे सभी मंत्री और सांसद, हमारे विधायक, हमारा प्रशासन, जिला प्रशासन पूरी तरह तैयार है. मैंने भी इस बारे में 3-4 बैठक ली हुई है और कई कमेटियां भी गठित की गई है. अब कितने 20-22 कमेटी, 20 कमेटियां गठित की गई है और नोडल मिनिस्टर भी नियुक्त किए गए हैं. मेरे अध्यक्षता में गठित राज्य स्तर समिति और विभिन्न समितियों के माध्यम से समन्वय किया जा रहा है. विभिन्न माध्यमों से महोत्सव का प्रचार प्रसार भी किया जा रहा है, करेंगे.
तब्बल 16 वर्षानंतर राज्यात या महोत्सवाचं आयोजन करण्याची संधी मिळाल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्र सरकार तसंच केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांचे आभार मानले.